नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अशी आनंदाची बातमी आहे, कारण की नवीन वर्षाची सुरुवात ही आनंददायी ठरणार असून राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून 5 महत्त्वपूर्ण योजनांच्या माध्यमातून मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. तर या योजनेमुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला किमान 50 ते 60 हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर या निर्णयामुळं नवीन वर्षाचा पहिला आठवडा शेतकऱ्यांसाठी विशेष ठरणार आहे. तर मग आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नेमक्या या 5 योजना कोणत्या लॉन्च केल्या आहेत या आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्ही शेतकरी असाल आणि शेतकरी हिताच्या अशाच महत्त्व अपडेट माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेची सुरुवात 2017मध्ये करण्यात आली होती. तर त्यावेळी 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी रुपयाची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सॉफ्टवेअरमधील त्रुटीमुळं 6,56,000 शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले होते. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा केली आहे. तर ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना शेतकऱ्यांना पीक कर्जाचा बोजा कमी व्हावा यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. तर या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा 3% व्याज सवलत अनुदान दिल्या जाणार आहेत. तर चालू वर्षासाठी या योजनेवर 72 कोटी 42 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर मग आता या निधीमधून शेतकऱ्यांना व्याज सवलतीचा लाभसुद्धा मिळणार आहेत. तर मग आता महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जी 2019मध्ये सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपयाचे अनुदानसुद्धा देण्यात येणार आहे. तर आतापर्यंत 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळणार. ही योजना शेतकऱ्यांमध्ये नियमित कर्जफेडीची सवय वाढवण्यास मदत करणार आहे. त्याबरोबर आता पीक विमा योजना 2024च्या खरीप हंगामात राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला आहे. तर रब्बी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभसुद्धा घेतला. तर हा आकडा विक्रमी असून यातून शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबत वाढती जागरूकता दिसून आली आणि मागील वर्षी या योजनेमध्ये 2000 कोटी रुपयांची तरतूद होती. चालू वर्षी या योजनेत रक्कम वाढवून 5,174 कोटी रुपये करण्यात आले आहेत. तर या योजनेचे महत्त्व आणि परिणाम काय? तर आर्थिक सुरक्षता, या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षता मिळणार आहेत. कर्जमाफी आणि व्याज सवलतीच्या त्यांच्यावरील कर्जाचा बोजासुद्धा कमी होणार आहेत. 2 नंबरचा विचार जर केला तर शेती व्यवसायाला प्रोत्साहन, या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेती व्यवसाय सुरू ठेवण्यास प्रोत्साहन मिळणार आहे.
आणि तिसरा मुद्दा जर म्हणलं तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. शेतकऱ्यांना हातात पैसा आल्यानं ग्रामीण अर्थव्यवस्था सुधारेल. यामुळं ग्रामीण भागातील व्यापार आणि सेवा क्षेत्राला चालना मिळणार आहेत. आणि चौथा मुद्दा, सामाजिक सुरक्षितता. आर्थिक स्थैर्यामुळं शेतकरी कुटुंबांना सामाजिक सुरक्षा मिळणार आहे. आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत गरजा भागवण्याससुद्धा मदत मिळणार आहे. तर या योजनांची यशस्वी अंमलबजावणी हे एक मोठं आव्हान असून योग्य लाभार्थ्यापर्यंत मदत पोहोचवणं, सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये त्रुटी दूर करणं, या योजनांची पारदर्शकता राखणं बाबीकडे लक्ष देणं आवश्यक असून या योजना शेतकऱ्यांसाठी नवीन संधी उपलब्ध करून देत आहेत. आर्थिक मदतीचा उपयोग करून शेतकरी आधुनिक शेती पद्धती अवलंबून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करू शकतील आणि त्यांच्या उत्पन्नात सुद्धा वाढ होऊ शकतं. तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या या 5 योजनांना शेतकऱ्यांना जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदतसुद्धा मिळणार आहेत. तर या योजनेमुळं शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. नवीन वर्षाच्या सुरुवातीला मिळणारी ही भेट शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या 5 मदत आता शेतकऱ्यांना चालू वर्षापासून मिळणार आहेत. परंतु याबाबतचा अजून निर्णय आला नसून लवकरच याबाबत मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांना या 5 योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. तर आता राज्य सरकारने नेमका हा शेतकऱ्यांसाठी जो मुद्दा उचलला आहे याबाबत नक्की तुमचं काय मत हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. आणि मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर त्याचबरोबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला एक नवीन ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा सुरू केला आहे, ज्यावर आपल्या ब्लॉग आणि आपल्या वेबसाईटची माहिती आपण सर्च करणार आहोत. याची संपर्क आधी तुम्हाला माहिती मिळावी म्हणून चॅनललासुद्धा जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून नक्कीच चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या.